किती राहणार आहे?
आपणच केला होता आपल्या कामाच्या वेळेस. आता सगळी स्वच्छता करावं लागू राहिली. ते राहू दे एका जागेवर, जाऊ दे, त्याला काय होणार आहे.
अरे एका साईडला ठेवतो ना,
हम्म
एका साईडला
अरे बाई जड आहे ते.
सगळं चांगलं आहे, सगळं
चांगलं आहे पण जड पण आहे असं म्हणतोय मी.
काय नाही करत. उचल्या उचल्या हे झालंय त्या भिजू दिले.
हळू उचल ते. हम्म दगड आहे ते, त्याला काही नाही होत. ते तिथं लावण्यापेक्षा खालीच दे ना इकडे टाकून डायरेक्ट.
भरून घेते ना खाली, कसं काय परत घालू एका ठिकाणी गोळा करून भरून घेते.
हा तोंड बांधायचं होतं रे. देऊ का तुला तो नॅपकिन?
नका घाम आलाय
नाही तर ओढणी देऊ का ओढणी?
त्याने काय होणार ते? हा ओढणी बांधल्यावर काय होईल?
हा कचरा अंगावर उडणार नाही ना.
सवय आहे कचऱ्याची.
तोंड बांधलं ना ते धूळबीळ नाही तोंडात जाणार. घरा शेजारचं दोन नंबरचं मंदिर, इथं पण भरपूर कचरा झाला होता ज्यावेळेस आम्ही हे आमच्या घराचं काम कंप्लीट करत होतो. या ते इतक्या विटा, या काही रद्दी वस्तू, पाईप, भरपूर लोखंड वगैरे भरपूर काही पडलं होतं. पण पावसामुळे स्लॅबवर जर अशा वस्तू पडल्या ना तर लिकेज होतो, मंदिर लिकेज झालं असतं. म्हणून सगळी स्वच्छता चालू आहे. कारण वरचा जो एरिया आहे सगळा स्वच्छ करतोय. आमचा छोटू बाळ उठला आता, झोपेतून झोपलेला होता मस्तपैकी.
हम्म, एका साईडला ते लावून बस.
भरून घेते तसं.
हा, आज आमच्या इकडे भरपूर पावसाचं वातावरण झालेलं आहे. फुल पाऊस होईल असं वाटतंय. दादा इकडे ये, धूळ आहे तिकडे सगळी.
हे सगळं भंगारमध्ये देऊन टाक, भंगारमध्ये देऊन घाम आलाय लय.
काय म्हणते? फुल काम आला, थकली.
ते आपलं पप्पा, ते आपलं जुनं स्टुडिओ नाही का,
अहो, लय दिवस बंद करायचं होतं पण पाऊस
हम्म.
ते टायलेट तुटलं ते जुनं.
ओके, अशा पद्धतीने मंदिराची सगळी स्वच्छता कंप्लीट झाली आणि आता मंदिर पावसाळ्यात काही लिकेज होणार नाही. सगळी घाण त्याची काढून टाकली वरची, स्लॅबवरची काही जमा झाली होती ती. एवढा कचरा निघाला एवढा,
काय झालं तुझी कशी काय झोप झाली लगेच?
म्हणता म्हणता लई घाण झाली होती वर.
अहो रोज म्हणलं करीन करीन, पण पाऊस सारखा पाऊस, त्याच्यामुळे कुठं वेळच नाही मिळाला.
स्वच्छ झालं मंदिर आता, चांगलं दिसतंय. या वस्तू पण आहे ना भंगारवाल्याला विकून टाकावं लागतील, म्हणजे मोकळं होऊन जाईल सगळं.
हा ना, ते विकावंच लागेल खाली.
हो ना.
देऊ की माती टाकून तिथं
नाही नाही नाही, काढून टाकावं लागेल. त्याने ते लिकेज होतं अरे, पत्रे पुत्रे मातीमध्ये पाणी साठत ना तिथं.
देऊ त्याच्यात जाऊ का?
ओके, अशा पद्धतीने सगळं स्वच्छ झालंय.
देऊ टाकू इथे.
तर मंदिराचा स्लॅबचा जो एरिया आहे तो आमच्या बांधकामाच्या वेळेस झाला होता खराब, आता सगळा स्वच्छ केलाय.
आता हे ना भंगारमध्ये देऊन टाकू सगळं,
हा, हे भंगारमध्ये देऊन टाका सगळं.
कारण त्याचा काहीच उपयोग नाही ना. किती पसारा आहे तिथे इचू काट्याचा. हे विटा पण खाली टाकायच्या.
तेच म्हणतोय, काहीच ठेवू नका, सगळ्या सगळं देऊन टाका भंगारवाल्याला.
खूप दिवसापासून स्वच्छ करायचं होतं, पण सारखा पाऊस चालू असल्यामुळं काही ते राहून जात होतं. मग आता थोडा वेळ होता, मग केले झाडझूड तिकडचं पण.
मनीषाने आज ठरवलं होतं का दोन्ही मंदिरांची स्वच्छता करायची, इकडल्या एका मंदिराची स्वच्छता, त्याच्यानंतर ह्या मंदिराची स्वच्छता.
हा देव टाकून मग खाली घेऊन जाऊ,
हा, दे दे टाकून.
तिकडून जाऊ
तर आज कंप्लीट करून टाकलं ते सगळं काम.
जाऊ का?
झाली सगळी स्वच्छता. हम्म,
तिकडची झाली. आता आहे ना वरती पण लय खराब आहे, मग आज तेवढं झाडून घेते, म्हणजे मग ताणच मिटून जाईल.
चला मग वर आता.
चला
आता आम्ही चाललो टेरेसवर. टेरेसवर पण भरपूर स्वच्छ झालंय सगळं. आज एक तर मनावर घेतलेलं आहे सगळं, सगळं स्वच्छ करायचं आहे. एकच मिनिट.
छोटूनी मला यायच्या आधी आणि ह्या बाई लाकडं जमा केली.
काय आलं?
मला यायच्या आधी येऊन हे सगळं जमा करून ठेवलंय.
अयो, मम्मीचं अर्ध काम घेतलं काय मनावर?
बघितलं किती हुशार आहे.
<laughs> मम्मी काम करते तर पोराला बघवलं नाही, बघितलं ना?
<laughs> तो पण करू लागतोय
तो कधी वर आला होता, पण असं न विचारता वर नको येत जाऊ दादा.
पावसामुळं. मी म्हटले होते ना आपण मी वरती पण जाऊ म्हटलं, त्याने ऐकलं ते शब्द.
त्याच्यामुळे वर आलता का छोटू तू? कधी वर आला रे दादा? हा, कधी?
एवढ्या ह्याच्यात चुलीवर स्वयंपाक करायला हे पेटवलं तर पण चुलच ठेवायला जागा नाही.
काय ते चुलीवर स्वयंपाकाला मदतीला येईल का?
हे सगळं याच्यात किती बघा.
आमचा छोटू पण आज स्वच्छता करू राहिला.
हे बघ
आज रविवारचा दिवस, आम्ही ठरवलंच होतं भरपूर स्वच्छ करू.
एवढं आणि
आमच्या बाथरूम मध्ये एवढा फर्निचर आहे अजून पडलेला.
फर्निचरच तर चुलीसाठी ते काय उपयोगी येईल, पण चुली चूल पेटवायला जागा नाही.
मग चुलीसाठी करा ना यूज. गॅस संपल्यानंतर थोडस मला सांगत नका जाऊ लगेच गॅस भरा, त्यापेक्षा चूल पेटवा संध्याकाळी रात्रीची वर.
हो सगळं खरं आहे. उद्या चुलीवर मला आवडेल करायला, पण आपल्याला चूल ठेवायला जागा करावं लागेल ना.
जेवणासाठी कधी कधी चूल वापरायची. हे काय यार आडा, हे आम्ही फ्रीज साठी घेतलेलं होतं. फ्रीजचा पुठ पुठ्ठा आहे हा फ्रीजचा,
हा पहा ना.
आणि हा एवढ्या दिवसापासून वर पडलेला होता. त्याला वर इथं पण चांगली, याच्यामुळं पाणी साठतं वर अरे पावसाचं, आणि मग व्यवस्थित जात नाही ते.
हम्म.
दादा सरक रे.
कचऱ्याच्या गाडी आली का टाकून द्यावं लागेल.
ओके, एवढं खराब दिसायचं खाली, आज मंदिराचा परिसर एवढा सुंदर दिसू राहिलाय. आता चालू आहे टेरेसचा एरिया स्वच्छ करायचं काम. टेरेस पण भरपूर खराब झाले, बघा कसं झालंय.
मी पप्पा तुम्ही कसे गेले?
अशा प्रकारे आजची सगळी स्वच्छता कंप्लीट.
आपली लेणं नाही का त्या जीवाला?
हे सिमेंटचे ना डाग नव्हते पाहिजे इथे रे इथे.
काढता येईल ते पाण्याने जातील.
ओके, टेरेस पण भरपूर खराब झाला होता, सगळा स्वच्छ करून घेतलाय,
जाऊ का ते पेटून देते ना, तेवढं पेटून देते ना ते.
सुंदर दिसू राहिला. हा जा खाली तेवढं ते पेटून सगळं टाक, जाळून सगळं टाक, सगळा कचरा, एवढा कचरा झाला होता टेरेसवर, सगळा स्वच्छ केला. वा, सगळं स्वच्छ.